इच्छित मनोकामना पूर्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यात करा सेवा. ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी तसेच इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे अत्यंत प्रभावी स्तोत्र मानले जाते. व्यंकटेश स्तोत्र एक प्रभावी स्तोत्र आहे. अनेकांना त्यांचा अनुभव घेतला आहे. अर्थात ज्यांची श्रद्धा असते त्यांनाच अनुभव येतो असे म्हणतात. या स्तोत्रांचे पठण कसे व्हावे, करावे? 3 दिवस किंवा 21 दिवसाचे पठण करतात. एक मंडल म्हणजे 21 वेळा या स्तोत्राचा पाठ म्हणणे. हे स्तोत्र 21 दिवस, कोणताही दिवस, वार, पक्ष चालतो. रोज 12 वाजता शुचिर्भूत होऊन स्तोत्र म्हणायला सुरुवात करावी. आपल्या गतीने म्हणावे. सुरू मात्र ठीक रात्री 12 वाजता करावे. ह्या 21 दिवसांत ह्या सर्व गोष्टी जितक्या होऊ शकतील तितक्या टाळाव्या. काम, क्रोध, लोभ, मोह, मंद, मत्सर, ईर्ष्या, असत्य, विचारवर्तन, कोणावर अन्याय, मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य करावे. रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून निळ्या आसनावर मांडी घालून बसावे. इकडे तिकडे न पाहता कोणाकडेही लक्ष न देता एकाग्रतेने म्हणवे किंवा वाचावे. 21 दिवस पूर्ण झाल्यावर जे काही इच्छित मनोकामना पूर्ण होते किंवा अडचणी दूर होण्याचे संकेत जरूर मिळतात असा अनेकांचा अनुभव आहे. 21 दिवसांची ही उपासना पार पाडताना कितीही विघ्ने आली तरी त्यांवर मात करण्याची तयारी ठेवा. मोजून 3 मिनिटाचे हे स्तोत्र आहे. तेवढा वेळ अवश्य काढा, कारण ग्रहपीडा निवारण, संकटनिवारण करण्यासाठी हे अत्यंत प्रभावी स्तोत्र मानले आहे.